तेरी चाहत तेरी क्यों बेसुलूक थी, दिल की तस्वीर तू।
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र नितीन गायकवाड. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. चला तर एकदा व्हिडिओ बनवून घेऊ, त्यानंतर आपण कंटिन्यू करू. एकदा एक फोटो जो पाहिजे तो फोटो ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर रेसेप्ट रेशोवर क्लिक करून नाईन पॉईंट सिक्स्टीन रेशो हा घेऊन घ्यायचा. त्यानंतर फोटोला झूम करून प्रॉपरपणे सेट करायचं. त्यानंतर लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा आणि ओव्हरलेमध्ये जाऊन बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तो स्टार्टिंगपासून घ्यायचा असा इथं बीट मार्कचे व्हिडिओ क्लिक करून ॲनिमेशनमध्ये एक्स्ट्रॅक्ट ऑडिओमध्ये यायचं, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून टाकायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि फोटोची लेंथ ही सॉन्गच्या शेवटपर्यंत अशी इथपर्यंत ओढून न्यायची आहे. त्यानंतर बॅक यायचं आणि जिथं बीट मार्क दिसेल बीट वन बीट टू तिथं फोटोला स्प्लिट मारायचं आहे. अशा प्रकारे स्प्लिट मारायचं. अशा प्रकारे स्प्लिट मारून झाल्यानंतर बॅक यायचं, बॅक यायचं आणि बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन दोन पी एन जी आहे ते ॲड करून घ्यायचे आहे. ही पी एन जी अशी एक इथं ॲड करायची, त्याची लेंथ ही इथपर्यंत अशी ठेवायची. त्यानंतर ते दुसरी पी एन जी आहे ती इथपासून तर इथपर्यंत अशी ठेवून द्यायची. त्यानंतर त्याची अशी इथे हे करून घ्यायची. इथं सेट झाल्यावर परत खालच्यावर क्लिक करायचं आणि ती पण शेवटपर्यंत अशी उडून घ्यायची आहे. तेव्हा लक्षात येईल की आपण कनेक्ट करत आहे दोन्ही पण. त्यानंतर प्रॉपरपणे सेट करून द्यायची. त्यानंतर इथपर्यंत लेंथ अशी वाढायची आणि आता फोटोला आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. त्यासाठी दोन नंबरच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, थोडं लोड घेईल, कॉम्बोमध्ये यायचं.
खाली स्क्रोल केल्यावर इथं दिसेल तुम्हाला, खाली स्क्रोल करायचं, slide and slip and slide हा इफेक्ट दिसेल, तो अप्लाय करायचा. त्यानंतर जे पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि स्लिप अँड स्लाइड टू हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इथं आल्यावर हा इफेक्ट अप्लाय करायचा, स्लाइड हा इफेक्ट अप्लाय करा. आणि लास्टच्या भागला ॲनिमेशन करायचं आहे, त्यासाठी आउट इनमध्ये यायचं. तिथं इनमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला, खाली स्क्रोल करायचं, इथं स्नॅपशॉट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. इफेक्ट हा अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं, इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, प्रोमध्ये यायचं, होरिझॉन्टल ड्रिल हा इफेक्ट दिसेल, तो अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं, इफेक्टमध्ये यायचं, बॉडी इफेक्टमध्ये आल्यावर ग्लोविंग डबल्स हा दिसेल इफेक्ट आणि डिलीट करून टाकायचा. दुसरा एखादा बघायचा, फ्लिपबोर्ड हा इफेक्ट दिसेल. त्यानंतर आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्या चॅनल जर नवीन असाल, जर पहिल्यांदा जर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेऊ.